मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण जनजागरण आणि शांतता रॅली सोलापुरातून निघणार असून सभेचं देखील आयोजन करण्यात आलं असून याची जय्यत तयारी सध्या सुरू आहे.
मनोज जरांगे पाटील यांची सोलापूर शहरात होणाऱ्या शांतता रॅली आणि सभेसाठी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून जोरदार तयारी करण्यात आली आहे. सकल मराठा आणि क्रांती मोर्चाकडून बैठका आणि कॉर्नर सभेतून जनजागृती करण्यात आली आहे. सोलापूर शहरात 7 ऑगस्ट रोजी होणाऱ्या आरक्षण लढ्यासाठी शहरासह ग्रामीण भागातून 5 लाखांपेक्षा अधिक समाज बांधव एकवटणार आहेत. मराठा आरक्षण लढ्यातील शांतता रॅलीचा दुसरा टप्पा पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातून होणार आहे. मराठा आरक्षण आता नाही तर पुन्हा नाही म्हणून जरांगे पाटील यांच्या लढ्यात प्रत्येक कुटुंबातील सदस्य सहभागी होण्यासाठी मराठा समाजाच्या वतीनं मागील 15 दिवसापासून बैठकांच्या माध्यमातून जोरदार तयारी करण्यात आली आहे. त्यामुळं जरांगे यांच्या सभेसाठी सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक गावातून उत्साह आहे. 7 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक दरम्यान शांतता रॅली काढून जरांगे पाटील यांची सभा होणार आहे. प्रत्येक तालुक्यात मराठा समाजाची बैठक झाली असून लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव सहभागी होण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. सोलापूर शहरात सभेची जय्यत तयारी करण्यात आली असून 5 ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच महिलांसाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच फूड पाकिट 1 लाख पाणी बॉटलचं वाटप केलं जाणार आहे.